Valmik कराडला काल मध्यरात्री केज न्यायालयाने 15 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. अर्थात कराड यांच्या वकिलांनी केलेले युक्तिवाद फॉल्स ठरल्याचं स्पष्ट होत आहे. पण आता पोलीस कोठडी मिळावी म्हणून सरकारी वकील ज्या पद्धतीने आग्रही होते त्याचं कारण पाहता walmik karad यांच्यावर 302 अंतर्गत गुन्हा नोंदवला जाऊ शकतो असं बोलला जात आहे. पण यात खरंच काही तथ्य आहे का? नेमक्या कोणत्या आधारावर कलम 302 लागू शकते आणि यासाठी CID कडे कोणते तार्किक आधार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. सदरील प्रकरणात सुदर्शन घुले हा प्रमुख आरोपी असून त्याचा आणि प्रतीक घुले या दोघांचा यात सहभाग असल्याचं दिसतंय. walmik karad surrender झाले आहेत हे 100% 120 ब मध्ये आहेत. पण माझा अंदाज आहे जर त्यांनीही व्हिडिओ कॉल पाहिला असेल तर ते पण 302 मध्ये येऊ शकतात असं मत सुरेश धस यांनी व्यक्त केल्यानंतर या विषयाकडे आता 302च्या दृष्टिकोनातून देखील पाहिला जात आहे. म्हणजेच walmik karad यांच्यावर केवळ खंडणीचा गुन्हा दाखल न करता त्यासोबतच 302चा गुन्हा देखील दाखल करण्यात यावा या संदर्भात अनेक जणांकडून मागणी होत असल्याचं दिसतंय. पण याच्यामध्ये कायदा काय म्हणतो आणि कायद्याच्या चौकटीत walmik karad यांच्या संदर्भातले मुद्दे बसतात का ते पाहणं गरजेचं आहे. म्हणजे काल रात्री केज न्यायालयात जो काही युक्तिवाद झाला त्यामध्ये CIDचं जर आपण मत पाहिलं तर त्यामध्ये असं दिसून येतंय की संबंधित प्रकरणात म्हणजेच खुनाच्या प्रकरणात walmik karad यांचा हस्तक्षेप आहे का हे तपासण्यासाठीच पोलीस कोठडी देण्यात यावी ही त्यांची मागणी होती. विशेष म्हणजे ज्या काही कॉल रेकॉर्डिंग्स पुढे आल्या आहेत त्याची फेर तपासणी करणं गरजेचं आहे आणि त्यासाठी walmik karad यांची पोलीस कोठडी असणं गरजेचं होतं. म्हणजे सरपंच Santosh Deshmukh यांना मारहाण करत असताना व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून ती घटना दुसरीकडे दाखवली जात होती. तर सदरील घटना नेमकं कोण पाहत होतं या प्रश्नाचा तपास लावणं असेल किंवा मग पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवण्यात येऊ नये यासाठी पोलिसांवर कोणाचा दबाव होता का, त्याबाबत काही फोन कॉल झाले होते, त्या रेकॉर्डिंगमध्ये असलेला आवाज walmik karad यांचाच होता का, यासाठी देखील वाल्मिक कराडची कोठडी आवश्यक असल्याचं CIDने न्यायालयात सांगितलंय. एकंदरीत CIDच्या तपासाचा एकूण रोख पाहिला तर या सगळ्यांचे धागेदोरे कुठे ना कुठे walmik karad यांच्याशी जोडलेले आहेत का याच अनुषंगाने तपास करत असल्याचं दिसतंय. म्हणजेच काय तर व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून वाल्मिक कराडच खुनाची सगळी घटना पाहत होते का, संबंधित कंपनीच्या अधिकाऱ्याला walmik karad यांनीच धमकावलं होतं का, पोलिसांमध्ये फिर्याद जाऊ नये या संदर्भात उपलब्ध असलेल्या कॉल रेकॉर्डिंग्समध्ये आवाज walmik karad यांचाच आहे का, या सगळ्या गोष्टी पुढे आल्या तर निश्चित स्वरूपात 302 लागू होऊ शकतं. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जो फिर्याद करणारा व्यक्ती असतो तो गुन्ह्याची जशी सांगतो तशीच ती नोंद संबंधित अधिकाऱ्याला करून घ्यावी लागते. पण या प्रकरणात संतोष देशमुख यांचे कुटुंब पहिल्या दिवसापासूनच यामध्ये वाल्मिक कराडचा यात हस्तक्षेप असल्याचं सांगतायत, पण FIR मध्ये कुठेही वाल्मिक कराडचा उल्लेख झालेला दिसत नाहीये. मग इथे हाही प्रश्न उपस्थित होतो की फर्स्ट इन्फॉर्मेशन रिपोर्टमध्ये देशमुख कुटुंबियांचं मत का आलं नाही? अशा संदर्भातही जितेंद्र आव्हाड यांनी प्रश्न उपस्थित केले आहेत. यातला आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी न्यायालयात याचिका दाखल केली आहे, ज्यामध्ये त्यांची मुख्य मागणीच walmik karad यांच्यावर 302 अंतर्गत कार्यवाही करावी अशी असल्याचं बोललं जातंय. आणखीन एक विशेष गोष्ट म्हणजे गेल्या काही वर्षातील बीडमध्ये झालेल्या हत्या आणि त्याचा वाल्मिक कराडशी असलेला कनेक्शन नव्याने तपासावं ही मागणी देखील केली जात आहे. जर हे प्रकरणही पुढे आलं आणि याच्यात कराड यांचा संबंध आला तर 302 लागू शकतं अशी चर्चा आहे. आता सीबीआयने न्यायालयात मांडलेले मुद्दे, फोन कॉल्सची रेकॉर्डिंग, धनंजय देशमुख यांच्या मागण्या पाहिल्या तर त्या कराडला 302 कडेच घेऊन जाणाऱ्या आहेत असंच दिसतंय. आता खरोखरच walmik karad 302 मध्ये अटकतील का? या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.